बातमी सांगलीमधून येते. जिल्ह्यात महायुतीला 5 जागा तरीही मंत्रिपदाला हुलकावणी. सुरेश खाडेंचा पत्ता कट, पालकमंत्रीपदाची उत्सुकता. बड्या नेत्यांची भाजपमध्ये एंट्रीची चर्चा. जिल्ह्याला उपरा पालकमंत्री. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा रविवारी नागपूरमध्ये मंत्रिमंडळ शपथविधी झाला. 29 मंत्र्यांना शपथ देण्यात आली. भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र मंत्रिमंडळात सांगली जिल्ह्याला स्थान न मिळाल्याने नाराजीचा सूर उमटत आहे. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीने 5 जागा जिंकून घवघवीत यश मिळवले होते. त्यामध्ये सांगलीतून भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ, मिरजेतून आमदार सुरेश खाडे, जतमधून आमदार गोपीचंद पडळकर आणि शिराळामधून आमदार सत्यजित देशमुख, तर खानापूर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे सुहास बाबर यांचा समावेश होता. विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीने प्रचंड यश मिळवल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांनी शपथ घेतली. त्यानंतर मंत्रिमंडळ विस्तारात जिल्ह्याला मंत्रिपद मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून होते. मंत्रिपदासाठी आमदार सुरेश खाडे, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीर गाडगीळ यांची नावे सुरुवातीपासूनच चर्चेत होती. सलग 4 वेळा आमदार झालेल्या आमदार सुरेश खाडे यांना भाजपने दोनदा मंत्रिपदाची संधी दिली. यावेळीही संधी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र आमदार खाडे यांचाही पत्ता कट करण्यात आला. याशिवाय आमदार गोपीचंद पडळकर यांनी जत विधानसभा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला. पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे असल्याने त्यांना मंत्रिपद मिळणार अशी शक्यता वर्तवली जात होती. सांगली विधानसभा मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केलेल्या आमदार सुधीर गाडगीळ यांचेही नाव मंत्रिपदासाठी चर्चेत होते. मात्र विस्तारात यापैकी कोणाचीही वर्णी लागली नाही. त्यामुळे मंत्रिपदासाठी चर्चेत असलेल्या आमदार खाडे, आमदार गाडगीळ आणि आमदार पडळकर यांच्या नावाचा पत्ता कट झाला. जिल्ह्यातील 8 विधानसभा मतदारसंघातून महायुतीला 5 आमदार दिलेला सांगली जिल्हा यंदा मंत्रिपदापासून वंचित राहिला. याबाबत नागरिकांमधून अनेक चर्चांना उधाण आले आहे. एकेकाळी 3-3 कॅबिनेट मंत्री असलेल्या जिल्ह्याला मंत्रिपदापासून का वंचित राहावे लागले याचे उत्तर आगामी काळातच मिळेल. सध्या बड्या नेत्यांची भाजपमध्ये एंट्रीची चर्चा रंगली आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडासाफ झाला होता. जिल्ह्यात 8 पैकी 5 आमदार महायुतीचे तर 3 आमदार महाविकास आघाडीचे आहेत. मंत्रिमंडळ विस्तारात सध्या सांगली जिल्ह्याला स्थान मिळाले नाही.
मंत्रिपदाची नावे चर्चेत असलेल्या आमदारांनाही मंत्रिपदाने हुलकावणी दिली. त्यातच महाविकास आघाडीतील काही बड्या नेत्यांच्या भाजपमध्ये प्रवेशाची चर्चा वर्तवली जात आहे. कदाचित या नेत्यांनी पक्षांतर केले तर त्यांच्यासाठी जिल्ह्याचे मंत्रिपद रिक्त ठेवले का, याचीही चर्चा या ठिकाणी होत आहे. जिल्ह्याला उपरा पालकमंत्री. राज्य मंत्रिमंडळ विस्तारात सांगली जिल्ह्याला स्थान मिळाले नसल्याने जिल्ह्याला उपरा पालकमंत्री मिळण्याची शक्यता आहे. 2014मध्ये भाजप शिवसेनेच्या नेतृत्वाखाली युती सरकारने राज्याच्या विधानसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवला होता. त्या दरम्यान आमदार चंद्रकांत पाटील यांच्यावर काही काळ जिल्ह्याचा पालकमंत्रीपदाची जबाबदारी होती. त्यानंतर आमदार सुरेश खाडे यांच्यावर ही जबाबदारी सोपवली. आता मंत्रिमंडळात जिल्ह्याला कोणतेही स्थान न मिळाल्याने जिल्ह्याला उपराच पालकमंत्री मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.